या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव राजे होते की ज्यांनी शोषणमुक्त समाजव्यवस्था निर्माण केली. त्याच विचारांचा आदर्श घेऊन शोषणमुक्त समाज निर्माण करण्याचे कार्य आखिल भारतीय ग्राहक पंचायतचे संस्थापक अध्यक्ष ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांनी केले. श्री विघ्नहर देवस्थान, ओझर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे दिनांक पंचवीस व सव्वीस ऑक्टोबर रोजी आखिल भारतीय ग्राहक पंचायत मध्य महाराष्ट्र प्रांत आयोजित प्रांतस्तरीय निवासी अभ्यास वर्गात व्यक्त केला. अभ्यास वर्गाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून व्यासपीठावर पश्चिम क्षेत्रीय संघटन मंत्री नितीन काकडे, विदर्भ प्रांत संपर्क अधिकारी तथा केंद्रीय कार्य सदस्य धनंजयराव गायकवाड, देवस्थानचे माजी अध्यक्ष जगन्नाथ कवडे, आखिल भारतीय ग्राहक पंचायत मध्य महाराष्ट्र प्रांताचे अध्यक्ष बाळासाहेब औटी, प्रांत संघटना मंत्री संदीप जंगम आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्षस्थान भूषवलेले विघ्नहर संस्थानचे बाळासाहेब कवडे म्हणाले, हा समाज अनाडी आहे, त्याला कायद्याचे ज्ञान नाही. अशा समाजाला जागृत करण्याची गरज आहे. दुसऱ्या सत्रामध्ये चाणक्य मंडळाचे अध्यक्ष अविनाश धर्माधिकारी यांनी चळवळीतील कार्यकर्त्यांचा अभ्यास याविषयी मार्गदर्शन करताना समाज व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार व अंधश्रद्धा या दोन मुख्य समस्या असल्याचं सांगितलं. प्रांत अध्यक्ष बाळासाहेब औटी यांनी संपादित केलेल्या सविनय लढ्याची फलश्रुती ग्राहक संरक्षण कायदा या पुस्तकाचे प्रकाशन या अभ्यासवर्गाच्या समारोप सोहळ्यात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. समारोप सोहळ्याचे स्वागत व प्रास्ताविक प्रांत संघटन मंत्री संदीप जंगम यांनी केले, तर आभार प्रांत सहकोषाध्यक्ष ज्ञानेश्वर उंडे यांनी मानले. प्रसादाने दोन दिवसीय अभ्यास वर्गाची सांगता करण्यात आली. संपूर्ण अभ्यास वर्गाचे सूत्रसंचालन प्रांत सहसचिव दीपक इरकल यांनी केले.